कसा प्रतिसाद मिळत आहे कुठली प्रश्न आपण घेऊन जातो नमस्कार मी सपना बंडू किसवे वार्ड क्रमांक नऊ क ची उमेदवार तुम्ही सर्वजण पाहू शकता किती छान प्रतिसाद आमच्या सोबत आहे काँग्रेस पूर्णपणे आज लातूर मध्ये सगळीकडली म्हणजे सगळीकडे काँग्रेस आहे काँग्रेस मध्ये लातूर झालेला आहे मतदाराची चर्चा करते मतदाराची काय नेमकी मागणी कशा पद्धतीचा काँग्रेसच्या वतीने तुम्हाला

भाजपचा विचार क्षमतेचा किती खालचा थर आहे तुम्ही ओळखायला पाहिजे जो व्यक्ती ज्या व्यक्तीने लातूरची वळ पूर्ण देशामध्ये आदरणीय माननीय लोकनेते विलासराव देशमुख साहेबांनी पूर्ण लातूरची वळ पूर्ण जगामध्ये ठेवलेली आणि त्या नेत्याबद्दल त्या लोकनेत्याबद्दल कुठला मी त्याचं नाव सुद्धा म्हणजे आपलं नाव सुद्धा आठवत नाही तो व्यक्ती येऊन आज लातूरच्या अस्मितेला हात घालतो तर भाजपच्या ने नेत्यांना मी सांगते जी विचार क्षमता कुठं पडेल लाडकी बहीण योजना विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीला खूप खूप मोठा प्रतिसाद त्यांनी दिला काय याच्याबद्दल आपण मी पूर्णपणे लाडकी बहीण योजना अस्तित्वात आहे सध्या तरी पण विधानसभा झाल्यापासून ती योजना बंद होती आणि त्यानंतर जेव्हा तुम्हाला इलेक्शन तुम्हाला निवडणुकीला जायचं असते त्यावेळेस तुम्हाला आमच्यासारख्या लाडक्या बहिणी आठवतात पण ह्या ह्या पण तुम्ही गोष्टी लक्षात ठेवा इंदिरा गांधी पगार आज तुम्ही ती बंद केल्यानंतरच लाडकी बहीण योजना चालू केली ना ते कुठं तुम्ही म्हणजे ते एक नवीन जुना चेहऱ्याला उपयोगाचा नवीन चेहऱ्याला दुसरं नाव देऊन तुम्ही पुढे करायचं ते कुठंतरी बंद करायला पाहिजे भाजप सरकारने बहीण जर असेल तर राखी पौर्णिमा असेल किंवा काय असेल तर त्यावेळेस भाऊबीज असेल तर भावांनी ज्यावेळेस करते त्यावेळेस भाऊ खूप पैसे देतो किंवा न सांगता देतो पण भाजपच्या वतीला पूर्ण सर्रासपणे दिला जात आहे बघते बघतो तुम्ही बरं झालं खूप छान प्रश्न विचारला खरच भाऊ जर ते असतील म्हणजे त्यांनी जर स्वतःला भाऊ म्हणून घ्यायचा असेल तर मला वाटते कुठं राशन दुकानामध्ये त्यांनी फ्री पूर्ण सेवा आम्हाला द्यायला पाहिजे होती त्याचबरोबर आज इंदिरा गा, गांधीचे पगार बंद केलेले आहेत तेही कंटिन्यू चालू ठेवायला पाहिजे होती जे आज लोक आम्हाला सगळ्याला शाश्वत केलं की भाजप सरकार जेव्हा येईल अस्तित्वात त्यावेळेस हाताला नोकऱ्या भेटतील त्यावेळेस मुलं बाळ आपण सुखीच होतो आपण पाहिलेलं आहे की हाताला नोकऱ्याने सगळं बे बेरोजगारी वाढलेली आहे तर त्यांनीच विचार करावा ह्या गोष्टीचा पंधरा तारखेला मतदान आहे जनतेला काय आवडत पंधरा तारखेला मतदान आहे मी लातूरच्या जनतेला आव्हान नाही करत मी विनंती करते की येणारा पंधरा येणारी पंधरा तारीख आपल्या सगळ्यासाठी लातूरसाठी एक नवीन इतिहास घडवणारी आहे काँग्रेसला सगळेजण विजय करून देणार आहेत तुम्ही येऊन मतदान भरघोस मतदान देऊन आशीर्वाद रुपये आम्हाला सर्वांना आशीर्वाद द्या आपल्यासोबत कुठले कुठले दुसरे उमेदवार आहेत त्यांची नाव माझ्यासोबत माझ्यासोबत छोट्या ताई आहेत तबसून मुक्तार शेख त्याचबरोबर सोबत माझे मोठे बंधू आहेत इसरारजी सगळे माझ्या सोबत छोटे भाऊ आहेत योगेश स्वामी मी नौ तर मी वार्ड क्रमांक नऊ तर्फे सगळ्यांना विनंती करते की आमच्या चौघांना भरघोस आशीर्वाद देऊन मतदान रूपी तुम्ही आशीर्वाद